माझ्या वाढदिवसाच्या दिवशी एकटाच लाँग राईडला निघालो. मोरगाव गणपती, शिखर शिंगणापूर, गोंदवले ही देवस्थाने करून मी कराड येथील sadashivgad येथे पोचलो. राजगुरुनगरवरून कराड या ठिकाणी आलेलो आहे. आत्ता कराड तालुक्यातील sadashivgad हा गड चढत आहे. गडाचाच रखवालदार आपल्याला किल्लेदार म्हणता येईल, तर माझ्यासोबत येत आहे. गडाला एकूण नऊशे चाळीस पायऱ्या आहेत असं ह्या किल्लेदारांनी सांगितलं आहे आपल्याला. तर पाहूया किती वेळ लागतो आणि पूर्ण गड फिरून बघूया आणि गडाची सर्व माहिती घेऊया. चला. सदाशिवगडाचा डोंगर अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. कराडहून पलूस विटाकडे जाणाऱ्या सुरली घाटावर नियंत्रण ठेवण्याच्या सोयीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी sadashivgad बांधून काढला. याची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे तीन हजार फूट आहे. पायथ्याशी असलेल्या हजारमाची या गावातून या डोंगरावर जाता येते. संपूर्ण रस्ता पायऱ्यांचा असून गडावर सुमारे एक हजार पायऱ्या आहेत. पन्नास पायऱ्या चढून आल्यानंतर उजव्या बाजूला दत्ताचे मंदिर आहे. तर मित्रांनो, अर्धा गड चढून झालेला आहे. अजून ते जे त्या ठिकाणी झाडं दिसत आहेत त्या ठिकाणी मंदिर आहे महादेवाचं. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारची चित्र काढलेली आहेत, शिवाजी महाराजांचं चित्र. आणि बऱ्यापैकी नवीन वृक्षारोपण अशा प्रकारे करण्यात आलेले आहेत. खूपच छान दिसतोय नजारा, एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. ऑक्टोबरमध्ये गड फिरण्याची मजाच वेगळी आहे, कारण की संपूर्ण हिरवगार वातावरण असतं आणि सगळीकडे हिरवी हिरवाईने नटलेली भूमी आणि आपल्याला ऊन देखील मिळतं, त्याच्यामुळे शूटिंग देखील खूप छान येते. इकडे बाबर माची, हजार माची आणि अजून दोन माच्या आहेत, तर ते या गडाच्या पलीकडच्या बाजूला आहेत. पायऱ्यांच्या मार्गाने गडमाथ्यावर पोहोचल्यावर डाव्या बाजूला चिंचेच्या झाडाखाली एक विहीर आहे. तिला चिंच विहीर या नावाने ओळखतात. या विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. या विहिरीला बारमाही पाणी असते. विहीर पाहून गडावरील मंदिराच्या दिशेने निघाल्यावर एक छोटा तलाव दिसतो. बरीच वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे मित्रांनो. पुढे चालत गेल्यास गडावरील मुख्य मंदिर दिसते.
मंदिर पुरातन असून बांधकाम दगडी आहे. मंदिराचा परिसर मन प्रसन्न करणारा आहे. गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे. मंदिराच्या समोर एक मोठी विहीर आहे. या विहिरीला बारमाही पाणी असते. विहिरीच्या बाजूला कड्यालगत हनुमानाचे मंदिर आहे.
मंदिराच्या समोरच हे मेघडंबरीचं काम चालू आहे. मेघडंबरी पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती देखील बसवण्यात येईल. ही आहे वनवास माची आणि ही राजमाची. तर अशा टोटल चार माची आहे ना. आता आपल्याला जायचं आहे या झेंड्याच्या ठिकाणी.
गडाच्या पश्चिम दिशेला गडाची एक माची पसरलेली आहे. तिथे एक भगवा ध्वज देखील आहे. त्या दिशेला जात असताना कातळात खोदून काढलेल्या पाण्याच्या टाक्या दिसतात.
तर मित्रांनो, या ठिकाणी हा विजापूर रोड आहे आणि जुन्या काळी देखील हीच खिंड पुढे जाऊन विजापूरला हा रस्ता जायचा, त्यामुळे या ठिकाणी या गडाची निर्मिती करावी लागली. तर या जुन्या काळच्या मोठ्या पायऱ्या ह्या पाहायला मिळत आहेत. ह्या त्या काळात खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि अजून एक टाका आपल्याला इकडे पाहायला मिळतंय.
विजापूरला जाण्यासाठी या खिंडीचा वापर होत असे, त्यामुळेच यावर निगराणी ठेवण्यासाठी गडाची निर्मिती केली गेली असावी.
इकडे जंगल आहे बरं का. तर मित्रांनो, पूर्णपणे गड हा फिरून झालेला आहे. गडावर बऱ्या प्रकारे बऱ्याच प्रकारचं काम चालू आहे. पुरातन जे शिवमंदिर आहे त्याचं देखील संवर्धन करण्यात आलेले आहे आणि गडावर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड देखील करण्यात आलेली आहे आणि गडावर दोन चांगल्या पद्धतीच्या दगडी टाक्या आहेत ज्या की आपल्याला पूर्वेकडील बाजूस पाहायला मिळतात.
संपूर्ण गड पाहून मी गड उतरायला घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला sadashivgadaची सफर कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.